नमस्कार, रामकृष्ण हरी. आमच्या चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. काल आपण सार्थ ज्ञानेश्वरी या सिरीजमधील अध्याय पहिला हा व्हिडिओ पाहिला. आज आपण अध्याय दुसरा पाहणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा. चला, अध्याय दुसरा. श्री ज्ञानेश्वरी या ग्रंथाच्या दुसऱ्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला मायामोहाचा त्याग करून स्थितप्रज्ञ कसे व्हावे हा भाग समजावून सांगत आहेत. संजय धृतराष्ट्रास सांगतोय की ज्याप्रमाणे पाण्यात पडलेले मीठ हे विरघळून जाते, वारा आला की जसे आकाशातले ढग विरून जातात, त्याप्रमाणे रणभूमीवर आपल्याच गोत्रजांना समोर पाहून अर्जुनाचे मन मोहाने, मायेने, आपलेपणाच्या भावाने ग्रासले गेले आणि त्याच्यातील शास्त्रवृत्तीच गळून गेली. त्याचे हृदय करुणेने भरून आले, गात्रे शिथिल झाली. एखादा राजहंस पक्षी चिखलात अडकून पडावा तसा अर्जुन मोहात अडकला. तेव्हा त्याला कोणता आणि कसा उपदेश करण्यास श्रीकृष्णांनी प्रारंभ केला. इथे या दुसऱ्या अध्यायाची सुरुवात होते. भगवान अर्जुनास सांगतात की या क्षणी तुझ्या मनात हे ममत्व, मोह जागणे योग्य नाही, त्यात तुझे कल्याण नाही. तेव्हा तू विवेकपूर्ण विचार कर आणि यातून बाहेर ये. आता इथे तू केवळ युद्ध आणि युद्धासच तयार हो. तेव्हा आपल्या मनातील आणखी एक शंका सांगत अर्जुन कृष्णास सांगतो की हे कृष्णा, तू मला युद्ध कर असे सांगतो आहेस खरा, पण अरे हे युद्ध नाही इथे. या स्वकीय इष्ट आणि गुरुजनांना मारणे हे केवळ पाप आहे. ज्या द्रोणाचार्यांनी मला ही धनुर्विद्या शिकवली तेच धनुष्य त्यांच्याच विरोधात उचलून त्यांना मारणे हे गुरुहत्येसारखे महत् पापच नाही का? असे करून ते राज्यसुख भोगण्यापेक्षा मी हाती झोळी घेऊन भीक मागणे किंवा सर्वसंग परित्याग करून गिरिकंदरी जाऊन राहणेच पसंत करीन. हे रक्ताने भरलेले उद्याचे राज्यसुख भोग मला खरा आनंद देणार नाहीत. आपण हे इतके सांगूनही कृष्णाची मात्र त्यावर कोणतीच प्रतिक्रिया नाही हे पाहून अर्जुना त्या आपल्या पाठीराख्यास अनन्य भावाने शरण जात म्हणाला, हे श्रीहरी, अरे माझे हित काय आणि अनहित काय ते मला समजत नाही. देवा, मी तुला शरण आलो आहे. आता तूच मला योग्य असा कल्याणाचा, धर्मचरणाचा मार्ग दाखव.
अर्जुनाची ही अवस्था ज्ञानदेवांनी इथे एका मर्मिक उदाहरणाने स्पष्ट केले आहे. ते म्हणतात, मोहरूपी सर्पाने अर्जुनास ग्रासले असताना इथे श्रीकृष्ण भगवान हे कसे गारुडाच्या रूप घेऊन येतात आणि आपल्या बोधाने त्याला कसे बंधमुक्त करतात ते पाहण्यासारखे आहे. सूर्य जसा ढगांनी झाकून जावा त्याप्रमाणे या क्षणी अर्जुन हा ममत्वाच्या मोहाने भ्रमाने पार झाकाळून गेला होता. ज्याप्रमाणे वणव्याचे डोंगरात लागलेले अग्नी हा मेघवर्षावाने शांत होतो, त्याप्रमाणे कृष्णाने अर्जुनाच्या मनातला मोहाग्नी पण कसा शांत केला ते या अध्यायात आपण पाहूया. संजय धृतराष्ट्रास सांगतो की मोहग्रस्त अर्जुन हा कृष्णास सांगतो की हे माधवा, मी माझ्या या आप्त्यांशी युद्ध करून त्यांना मारण्यास कधीच तयार होणार नाही. मी त्यांना मारणार नाही आणि मला वाटते की तू पण मला असा आग्रह करू नये. जेव्हा ज्याप्रमाणे एखादा निष्णात वैद्य हा रोग्याचा मुळापर्यंत जाऊन त्यावर जालीम उपाय करतो किंवा आपल्या बाळाचे कल्याण व्हावे म्हणून त्यास आई जशी कठोर शब्दात समज देते, त्याप्रमाणे काहीसे कठोर वचन बोलत श्रीकृष्ण भगवान हे अर्जुनास म्हणाले, अर्जुना, सर्वात प्रथम तुला जे असे वाटते आहे ना की मी जर मारले तरच हे सारे मरणार आहेत किंवा तारणारा किंवा मारणारा मीच आहे, हा तुझ्या मनातला वेडाभ्रम प्रथम दूर कर. या कौरवांनी मी नाश करणार नाही असे तू जर म्हणत असलास तरी ते काही इथे कायमचे चिरंजीव राहणार नाहीत. कारण जी म्हणून गोष्ट या सृष्टीत निर्माण होते, उत्पन्न होते, तिचा आज ना उद्या नाश होणारच आहे. इथे जन्मास आलेला प्रत्येक जीव हा मरणारच आहे. जे आज ना उद्या जाणारच त्याबद्दल शोक करण्यात कसला मोठेपणा आणि शहाणपणा. अर्जुना, अरे खरं शहाणपण हे शरीराच्या दुःखाला कवटाळण्यात नाही, तर त्या शरीरात चैतन्य, जी आत्माशक्ती, जो परमात्मा आत्म्याच्या रूपाने वास करून आहे, त्याचं अविनाशी रूप जाणून घेण्यात खरे शहाणपण आहे, हे लक्षात घे. वाऱ्याने जसे पाण्यावर तरंग उठतात आणि कालांतराने ते नाहीसे होतात, तशी आपल्या या मर्त्य शरीराची अवस्था आहे. शरीर हे आपल्या आत्म्याचे बाह्य वस्त्र आहे. शरीराच्या बाल, तरुण आणि वृद्ध या तीन अवस्था आहेत.
हे जीर्ण झालेले वस्त्र आत्मा टाकून देतो आणि नवा देह धारण करतो. त्यालाच पुनरपी मरण पुनरपी जनन असे म्हटले जाते. माणसाचे शरीर हे नाश पावते, पण त्याचा आत्मा हा कधीच नाश पावत नाही. हे ज्याला ज्ञान होते तो खरा शहाणा. ज्ञानी हा देहाच्या मोहाने कधी दुःखी कष्टी होत नाही. अर्जुना, मी ह्यांना मारणार तरच हे मरणार ह्या भ्रांतीने तुला वश केले आहे. ममत्व अन मायामोहाने तुला ग्रासले आहे. तुझी ज्ञानदृष्टी ही देह आणि इंद्रिये यापुरती सीमित झाली आहे, म्हणून तुला तुझ्या स्वकीयांच्या मृत्यू कल्पनेने दुःख होत आहे. पण माझे तुला हेच सांगणे आहे की हा मोह सोड. तू देहाचा नाही तर आत्मतत्वाचा विचार कर. जे खरे ज्ञानी असतात ना, ते अविनाशी तत्वाची ओळख करून घेतात. जे नाशिवंत आहे त्याला विवेक विचाराने दूर करतात. असा सारासार विचार तू कर. अर्जुना, तुझ्या आत्मजनांवरील प्रेमामुळे तुला नित्य आणि अनित्य यातला फरक लक्षात येत नाही. तू नीटपणे सारासार विचार कर, म्हणजे तुला असारता हा भ्रम आहे आणि सार हे नित्य शाश्वत आहे हे लक्षात येईल. तू केवळ तुझ्या किंवा त्यांच्या देहाचाच विचार करतो आहेस आणि त्यातून तू मारणारा आणि ते मरणारे असा वेडा भ्रम तुला झालेला आहे. इथे तू एक गोष्ट नीट लक्षात घे की मरण, मृत्यू, नाश हा केवळ शरीराचा आहे, तर आत्मा हा कधीच नाश न पावणारा म्हणजेच नित्य आहे. त्याला ना जन्म आहे ना मरण. त्याला शस्त्राने मारता येत नाही, तो अग्नीने जळत नाही, वाऱ्याने वाळत नाही. कारण आत्मा किंवा मानवी देहातले आत्मतत्व हे निर्गुण, अनादी किंवा विकाररहित आहे. तू जर अभ्यासपूर्वक त्या आत्मतत्वास ओळखून घेतलेस तर तुला या वरकरणी नाश पावणाऱ्या देहवियोगाचे दुःख होणार नाही. आकाशात ज्याप्रमाणे अनेक मेघ येतात आणि जातात, त्याप्रमाणेच या सृष्टीत हे जन्ममरणाचे रहाट गाडणे नित्य चालू आहे. देह जातात आणि पुन्हा परत येतात, पण जो आत्मा आहे तो मात्र अमर आणि अविनाशी आहे. आत्म्याचे अमरत्व आणि देहाचे नाशवंतपण हे जर नीट ध्यानात घेतले तर तुझी मारणार आणि मरणारे ही कल्पना आणि त्यासाठी तुला होणारे दुःख, शोक हे व्यर्थ आहे हे तुझ्या लक्षात येईल. तेव्हा आता ते जाणून घेऊन तू तुझ्या शास्त्रधर्माप्रमाणे युद्ध करणे यातच तुझे हित आहे.
अर्जुना, मगाशी तू मला माझे हित कशात आहे, माझा धर्म काय आहे हे विचारले होतेस खरे ना? मग मी तुला आता तुझा नेमका धर्म काय आहे ते सांगतो, ऐक. अर्जुना, तू क्षत्रिय आहेस. शास्त्रधर्माचे पालन करणे हा तुझा धर्म आहे. युद्धभूमी हे तुझे कार्यक्षेत्र आहे आणि समोर शत्रू म्हणून उभ्या ठाकलेल्याशी लढणे हे तुझे कर्तव्य आहे. तेव्हा आता तू हे युद्ध टाळण्याचा विचार करू नकोस. उगाच जन्म मृत्यू कल्पना करून तू स्वतःचा घात करून घेऊ नकोस. पापपुण्याचा विचार न करता स्वधर्माचे पालन कर. तू युद्ध कर. उगाच नाही त्या कल्पना करून तू जर या युद्धाकडे पाठ फिरवलीस तर तुझी अपकीर्ती होईल. लोक तुला नावे ठेवतील, हसतील. तू जरी उदारता दाखवून गेल्यास तरी कोणतेच श्रेष्ठत्व प्राप्त होणार नाही. उलट तुझे युद्ध न करणे, संग्राम सोडून जाणे हे भित्रेपणाचे ठरेल. तू त्यांना जरी मारले नाहीस तर ते तुला मारतील, तुला अपमानित करतील. अपमानासारखे दुसरे खेदकारक दुःख नाही. तेव्हा तुझी होणारी निंदा ऐकून दुःखी कष्टी होण्यापेक्षा तू सज्ज हो, युद्ध कर आणि लक्षात घे की या युद्धात जरी तू मेलास तरी तू नरकात नाही तर उलट स्वधर्माचे पालन करताना तुला वीरगतीचे मरण आले म्हणून स्वर्गातच जाशील. तेव्हा आता हाती शस्त्र घे, निश्चय कर आणि या संग्रामास सामोरे जा. तू तुझ्या क्षात्रधर्माचं निष्काम बुद्धीने आचरण कर. तुला तुझा धर्म पालन करून जे काही बरे वाईट फळ मिळेल त्याचा तू कोणताच खेद मनात न बाळगता स्वीकार कर. तसे जर केले तर तुझ्या हातून घडणाऱ्या कोणत्याही कृतीचे दोष अथवा पाप तुला लागणार नाही. ज्ञानेश्वर म्हणतात की येथपर्यंत भगवंताने जे काही अर्जुनास सांगितले ते ज्ञान, तो बोध हा सांख्य स्थितीत मोडतो. आता या पुढील भागात भगवान अर्जुनास जो निष्काम कर्मयोग सांगणार आहेत त्या भागाचे तुम्ही श्रवण करा. भगवान सांगतात, अर्जुना, दिव्याची ज्योत ही जरी छोटीशी असली तरी तिचा प्रकाश मोठाच पडतो. तो अंधार दूर करतो. त्याप्रमाणे सद्बुद्धी ही एकदा प्रकट झाली की दुर्बुद्धीचा, अज्ञानाचा, अहंकाराचा नाश करते. जे ज्ञानी विवेकी विचार आहेत ते सद्बुद्धीच आपलीशी करतात, कारण त्यांना ठाऊक असते की तीच त्यांचे अंतिम कल्याण करणार आहे. सामान्य लोक हे केवळ ऐहिक सुखाची अपेक्षा करतात. त्यासाठी ते वेदशास्त्रांनी खालून दिलेली आपापली कर्मे करत असतात, पण त्यात कुठेही ईश्वर प्राप्तीची शाश्वत सुखाची अपेक्षा नसते. तर उलट इंद्रिय सुखाचा भोगासाठी अशी कर्मे सापेक्ष भावाने केली जातात आणि त्यामुळे ती भविष्यातील सुखदुःखाला कारणीभूत ठरत असतात. ते सुख, समाधान, आनंद हा शाश्वत नसतो. अर्जुना, तुला जर खरोखरच तुझे आत्मकल्याण व्हावे असे मनापासून वाटत असेल तर तुझे चित्त त्या नित्य आनंदमय आत्मतत्वाकडे लाव. त्यासाठी तू अहंकार सोड, फलाची अपेक्षा करू नकोस. तू तुझे कर्म मात्र नीटनेटके आणि पूर्ण कर्तव्य भावनेने कर. पुढे भगवान श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात की ज्यामध्ये कर्म आणि उपासना ह्यांचे वर्णन केले आहे ते सर्व सत्व, रज आणि तम या तिन्ही गुणांची युक्त असते. तू या तिन्ही गुणांसह अहमतेचा सुद्धा त्याग कर. ज्या मार्गाने तुझ्या अंतरात्म्यास खरे सुख मिळेल असा योग्य मार्ग हा तूच विवेक विचाराने निवड. कारण मार्ग अनेक असतात. आपण आपल्या हिताचा मार्ग स्वतः निवडायचा असतो. वेदांनी जरी अनेक गोष्टी सांगितल्या असल्या तरी सुद्धा तू मात्र निरपेक्ष बुद्धीने स्वधर्माचरणाचा निष्काम कर्मयोगाचा मार्ग निवडावा हेच उत्तम. अर्जुना, अरे मनाची समता हेच सकल योगाचे सार आहे. जेव्हा मन आणि बुद्धी म्हणजेच क्रिया आणि ज्ञान या दोन्ही गोष्टी एक होतात तेव्हाच खरा बुद्धियोग साध्य होतो. ज्यावेळी तू विवेकाने मोहाचा त्याग करशील, तुझ्या मनात वैराग्य निर्माण होईल, त्याचवेळी तुला निर्दोष असे आत्मज्ञान प्राप्त होईल. तू बुद्धियोगी होशील आणि तुझ्या मनाची अवस्था ही निष्काम म्हणजेच इच्छारहित, कोणतीही अपेक्षा न राखणारी अशी होईल. तेव्हा अर्जुन विचारतो, हे कृष्णा, ज्याची बुद्धी स्थिर झाली आहे, जो कर्माचरण तर करतोय पण कोणती अपेक्षा मात्र बाळगत नाही, असा जो स्थितप्रज्ञ तो कोण? त्याची लक्षणे काय? त्याला कसे ओळखावे? ते तू मला स्पष्ट करून सांगशील का? तेव्हा अर्जुनाच्या त्या प्रश्नाचे सुखावलेल्या श्रीकृष्णाने अर्जुनास स्थितप्रज्ञ कोण, त्याची लक्षणे काय, त्याला कसा ओळखावा हा भाग समजावून सांगितला. त्यांनी सांगितले की अखंड समाधानी अवस्थेत टिकून राहण्यात सर्वात जास्त अडचण तर कोणाची होत असेल तर ती अभिलाषा. ज्याने या अभिलाषेला म्हणजे फलासक्तीच्या आग्रही वृत्तीस जिंकले, जो सुखदुःखाच्या क्षणांतही शांत, स्थिर आणि गंभीर राहतो तोच स्थितप्रज्ञ.
ज्याने काम आणि इच्छा या दोन्ही गोष्टी जिंकल्या असल्याने तो कधीच रागावत नाही. त्याला कोणाचीही भीती वाटत नाही. त्याचे मन सुखाने हुरळून जात नाही किंवा दुःखाने व्यथित होत नाही. तो कर्मे तर करतो, पण त्याच्या फळावर लक्ष ठेवत नाही. त्याचे प्रत्येक कर्म हे बुद्धिनिष्ठ म्हणजेच ज्ञानयुक्त असते. देह प्रपंचाची अहंता सांडून तो अंतरंगीच्या स्वानंद सुखात रंगून गेलेला असतो. त्याने आपल्या सर्व इंद्रियांवर जय मिळवलेला असतो. इंद्रिय ही पूर्णपणे त्याच्या ताब्यात असतात. त्याने अंतर्यामी मला म्हणजेच त्या एका परमेश्वरास अधिष्ठित केलेले असते. तो आपल्या जीवनातील प्रत्येक बऱ्या वाईट प्रसंगाला मला साक्षी ठेवून स्वतः स्थिर असतो. तो सुखाने हुरळून जात नाही किंवा दुःखाने व्यथितही होत नाही. तोच खरा स्थितप्रज्ञ असतो. इथे भगवान अर्जुनाला या गोष्टीचेही ज्ञान करून देतात की मनाच्या चंचलतेमुळे इंद्रिय निग्रह होत नाही. एक वेळ माणूस त्याच्या इतर इंद्रियांवर ताबा ठेवू शकतो, पण त्याला आपल्या रसनेवर ताबा मिळवता येत नाही. जीवन जगण्याकरता जीवास अन्न सेवन हे करावेच लागते. जो अभ्यासाने हळूहळू परब्रह्मस्वरूप होत जातो तोच आपल्या रसनेवरही ताबा ठेवू शकतो. जो खरा स्थितप्रज्ञ असतो तो आपल्या चित्तात कशाचीच आसक्ती धरत नाही. तो फलाशेचा पूर्वत्वाने त्याग करून निष्काम हेतूने आपली सर्व कर्मे मात्र करीत असतो. अर्जुना, तुला स्थितप्रज्ञाची ओळख हवी आहे ना? मग अंतर्बाह्य सुखी अन समाधानी आहे. ज्याच्या चित्तवृत्ती या शांत आहेत, ज्याचे चित्त भल्या वाईट दोन्ही प्रसंगात अचल शांत राहते, जो अचल स्थिर आणि शांत तसेच समाधानी आहे, तोच स्थितप्रज्ञ हे तू ओळख. जो स्थितप्रज्ञ आहे, परमात्म्याशी एकरूप झाला आहे, जो त्याला अनन्य भावे शरण गेला आहे, ज्याला अहंकार नाही, अभिमान नाही, अहंता नाही, तो सदैव आत्मानंदाचे सुख भोगत असल्यामुळे तो स्वतःला त्या ईश्वराचा एक अंश म्हणून पाहतो अन देहपतनाची वेळ आली तरी त्याच्या चित्तात जराही गडबड होत नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की श्रोते हो, या आणि अशा प्रकारे देव अर्जुनास प्रथम निष्काम कर्मयोग सांगतात, त्यानंतर त्यास स्थितप्रज्ञाची पूर्णत्वाने ओळख करून देतात. कृष्णाच्या या निवेदनाने अर्जुन सुखावतो. श्री ज्ञानेश्वरी या ग्रंथाच्या.